ए कोरोना, तोंडाची काढ मुसकी. अरे तू marathi मुलबूतला मराठा आहेस. हा हा, तोंडाला मुसकी बांधणं लक्षण आहे. डॉक्टर काय सांगायचे सांगू दे, डॉक्टर नालायक आहे. हा, इथून तिथून डॉक्टर लोकांना लुटलं लुटलं खाल्लं, त्यांना काळ्या कातळावरती नेऊन चार ठिकाणी दोन हात दोन पाय धरून आपटून मारावेत. हा, मी बोलतोय, हो. कधी डॉक्टरांच्या जवळपास जाऊ नका. साहेब थोतांड आहे.
मला वाटतं डॉक्टर्स हे खऱ्या अर्थाने कोरोना योद्धे आम्ही असं म्हणत आलेलो आहोत. कोरोनामध्ये हजारोंचे जीव वाचवणारे, आज 98% रिकव्हरी आज आहे. याचा अर्थ या सगळ्यांना रिकवर करण्याचं काम ज्या देवदूत असलेल्या डॉक्टर्सनी केलं आणि नुसत्या आपल्या देशामध्ये नाही जगभरामध्ये केलं. मला वाटतं त्याला एक शास्त्र आहे, विज्ञान आहे आणि या सगळ्या विज्ञानाच्या पार्श्वभूमीवर किंवा विज्ञानाच्या आधारावर या सगळ्या गोष्टी केल्या जातात, जगभरामध्ये अस्तित्वात आहेत. अशा वेळेस भिडेंनी स्वतःचं तत्त्वज्ञान सांगणं आणि ते तत्त्वज्ञान लोकांनी महाराष्ट्राच्या मागेही ऐकलेलं आहे की आंबा खाल्ल्याने मुलं होतात, ह्या अशा तत्त्वज्ञानावर लोकांचा अजिबात विश्वास नसतोच आणि नाहीच. आणि त्यामुळे मला वाटतं हे त्यांचं व्यक्तिगत तत्त्वज्ञान दिसतंय, त्याच्यावर फार विश्वास ठेवण्याचं आणि भाष्य करण्याची गरज नाही.